अभंग कोणाचा आहे म्हणाल तर पांडुरंग रायाचे एकनिष्ठ भक्त, आळंदी पंढरीची वारी करणारे महान वारकरी संत, जगद्गुरु जगत वंदनीय श्रीमंत संत, वैराग्याचे महामेरू जगद्गुरु तुकोबाराय यांचे शिष्य निळोबाराय यांचा हा अभंग आहे. विठ्ठला अभंग निळोबारायांचा आहे. प्रसंग अखंड हरिनाम सप्ताहाचा आहे. कितवे वर्ष आहे? अठरावे वर्ष आहे. अठराव्या वर्षातली आजची कितव्या दिवसाची सेवा? तिसऱ्या दिवसाची सेवा आपल्या सर्वांच्या वाट्याला आलेली आहे. आणि ज्यांच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचे दर्शन घडले असे असणारे या ठिकाणचे सर्वच कार्यकर्ते मंडळी, नथुराम सुनार, बाजीराव अण्णा ढबे, सीताराम पवार, श्रीकांत पाटील, लक्ष्मण देव, सूर्यकांत देव बापू, विभूती साहेब आणि सर्वच कार्यकर्ते मंडळी. खूप सुंदर असं कार्यकर्त्यांचं नियोजन आहे. त्याचप्रमाणे या सप्ताहाकरता तनाने मनाने धनाने सहकार्य करणारे सर्वच दानशूर मंडळी, त्याचप्रमाणे आज ज्यांचे कीर्तनाचे सौजन्य आहे ते असे असणारे राजाराम पवार, श्री बाजीराव पवार, त्याचप्रमाणे श्री दत्तात्रय श्रीपती काळुगडे यांचे आज सौजन्य आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचेही मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे आजच्या कीर्तनाला साथ संगत करणारे गायनाचार्य माझे मोठे बंधू माऊली महाराज चाळक, तेही उत्कृष्ट कीर्तनकार आहे. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण विश्वनाथ महाराज सपकाळ छान गायन करतात. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण लावण्याताई सुंदर गायन करतात, ताईंचाही आवाज अत्यंत गोड आहे. त्याचप्रमाणे आमचे सर्वच गायनाचार्य मंडळी, त्याचप्रमाणे मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण प्रसाद महाराज छान मृदुंग वाजवतात. संभाजीनगरकर, अरे आपण एकाच जिल्ह्यातले मग, छान मृदुंग वाजवतात. त्यांनी आजपर्यंत बऱ्याच जणांना वाजवलेलं आहे. नाही म्हणजे कीर्तन वाजवलेलं आहे, कीर्तन कीर्तन हातही फार गोड आहे. त्याचप्रमाणे आमचे चोपदार बाबा, चोपदार बाबा बघा ना कसे शोभूनच दिसतात, दोन दोन चोपदार बाबा आहे. त्याचप्रमाणे आमचे विनेकरी बाबा, विनेकरी बाबा हे पारमार्थिक वृत्तीचे आहे. ही एका ठिकाणी मी कीर्तनाला गेले होते, ते विनेकरी बाबा सारखे कीर्तनात नाचायचे, सारखे नाचायचे. कीर्तन झाल्यानंतर मी म्हणाले, बाबा तुमचा किती परमार्थ आहे, किती श्रद्धा आहे, किती भाव आहे, किती प्रेम आहे, तुम्ही किती आनंदाने नाचत होता नाही का? ते बाबा म्हणाले, अहो महाराज कशाची श्रद्धा आणि कशाचा भाव, या कार्यकर्त्यांनी जबरदस्तीनं वीणा माझ्या गळ्यात दिला, मी कधीच वीणा घेत नाही, आज जबरदस्तीनं वीणा माझ्या गळ्यात गेला आणि माझ्या धोत्रामध्ये घुसलं होतं झुरळ. ते झुरळ काढण्यासाठी मी उड्या मारायचो, पण जसा जसा उड्या मारायचो तसं तसं ते झुरळ वर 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 यायचं. आता आयुष्यात वीणा घेणार नाही म्हणलं, जमलं आता. पण आपली विनेकरी बाकी परमार्थिक वृत्तीची आहे. त्याचप्रमाणे सर्वच आमचे टाळकरी मंडळी, बाल टाळकरी मंडळी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर प्रकारे पावले खेळून साथ संगत करतात. त्याचप्रमाणे यांना शिकवणारे जे महाराज आहेत त्यांचे मनापासून आभार मानते, कारण एवढ्यांना एकत्रित शिकवणं एवढं सोपं नसतं महाराज. हरिभक्तपरायण विजय महाराज, अरे बाबा महाराजांसाठी पण जोरदार टाळ्या.
एवढ्यांना एकत्रित सांभाळणं एवढं सोपं नसतं महाराज. आपल्या घरामध्ये एकच काट्टा असतं, अख्खं घर डोक्यावर घेतं, आणि हे सर्व एका एका घरचे एवढं एकत्रित सांभाळणं, त्यांना शिकवणं एवढं सोपं नसतं. महाराज खूप सुंदर कार्य करतात. त्याचप्रमाणे जमलेले सर्व या ठिकाणचे ग्रामस्थ मंडळी, साऊंड सिस्टीम सुद्धा फार सुंदर आहे. जमलेले सर्वच भाविक भक्त, पंचक्रोशीतून आलेले सर्वच भाविक भक्त, आमचे पेटी मास्तर महाराज, सर्वांना वंदन आणि सेवेला प्रारंभ. विठ्ठला विठ्ठला. नाता आहे ननद भाऊजाईच. आता पुढचा प्रश्न निर्माण होतो, ननद कोण आणि भाऊजाई कोण? तर मी ननद आहे आणि या भाऊजाई आहेत आणि आम्ही दोघी सख्या ननद भाऊजाई आहोत. आणि आपल्या आजच्या जुगलबंदी कीर्तनाचा विषय आहे, पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? कोणता विषय आहे? कोणता विषय आहे? अरे देवा, काय आवाज आला रे! अरे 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 अरे, लई मेल्यासारखा आवाज आला. थोडस मोठ्या आवाजात सांगा, कोणता विषय आहे? सर्वांनी सांगा, कोणता विषय आहे? हा, असा आवाज पाहिजे. आणि आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला होता. कोणता काळ चांगला होता? पुरुष मंडळ, कोणता काळ चांगला होता? सर्वांनी सांगा, कोणता काळ चांगला होता? बचत गट, कोणता काळ चांगला होता? सर्वजणी बोला मोठ्याने, कोणता काळ चांगला होता? आणि हे आपण प्रमाणानिशी उदाहरणासहित पटवून देऊ की पूर्वीचाच काळ चांगला होता, पूर्वीचाच काळ चांगला होता. विठाला विठाला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. आताच आपल्या मुक्ताई महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. हे महाराज जसं काय पूर्वीचा काळ बघायला पूर्वीच होते. आता वीस पंचवीस वर्ष झाले जन्माला आले, निघाले पूर्वीचा काळ सांगायला. पूर्वीचा काळ कसा होता हे इतिहास पुराणावरून आपल्याला कळतोच. कळतो की नाही? कळतो की नाही मुलांनो? कळतो. परंतु आत्ताचा काळ आपण प्रत्यक्ष डोळ्याने पाहतो, आपण स्वतः अनुभवतो आणि आपल्या प्रत्यक्ष पाहण्यावरून, आपल्या स्वतःच्या अनुभवावरून आपले असे म्हणणे आहे की आत्ताचाच काळ चांगला. कोणता काळ चांगला आहे?
मोठ्याने सांगा, कोणता काळ चांगला आहे? मुलांनो, कोणता काळ चांगला आहे? थोडस मोठ्या आवाजात सांगा, या महाराजांना ऐकायला थोडं कमी आहे. कोणता काळ चांगला आहे? आणि हेही आपण प्रमाणानिशी उदाहरणासहित पटवून देऊ की आत्ताचाच काळ चांगला आहे, आत्ताचाच काळ चांगला आहे. आता पूर्वीचा काळ कसा चांगला होता ते या महाराजांनी पटवून द्यावे. आणि पटवून देत असताना अभंगही सोडवावा. विठाला
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. बघा, मी सर्वांना रामकृष्ण हरी म्हणायला सांगितले, सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले, म्हणाले की नाही? सर्वजण म्हणाले की नाही? पण मला सांगा, हे महाराज रामकृष्ण हरी म्हणाले का? का यांच्या तोंडाला काय मुस्क लावलंय का? ते मास्क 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 मास्क.
पूर्वीच्या काळी बैलाला मुसका असायचं आणि जो बैल असा इथं तिथं तोंड घालतो ना त्याच्या तोंडाला मुसकच असतंय. तसं मला तरी वाटतं यांच्या सुद्धा तोंडाला मुसकच लावलेलं असावं. मुसक नसतं तर रामकृष्णाने म्हणाले असते की नाही? पण म्हणाले का मावशी? म्हणाले का? तुम्ही आपल्या पार्टीचे आहे ना? मावशी पार्टी बदलू नका बरं,
दबाव देऊ नका बरं. विठाला विठाला. असं अभंग निळोबारायांचा आहे. निळोबाराय या अभंगातून भगवंताचे अवतार सांगतात. भगवंताचे अनंत अवतार आहेत. स्वर द्या. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, भगवंताचे अनंत अवतार आहेत आणि त्या अनंत अवतारांपैकी भगवंताचे मुख्य अवतार आहेत दहा. किती अवतार आहे मुख्य? सर्वांनी मोठ्याने बोलत जा. किती अवतार आहे मुख्य? ते दहा अवतार निळोबाराय या अभंगातून सांगतात. प्रथम चरणामध्ये निळोबाराय भगवंताचे पाच अवतार सांगतात. मच्छ कच्छ वराह झाला, खुजाही शोभला विक्राळ. मच्छ, कच्छ, वराह, खुजा म्हणजे वामन अवतार, खुजाही शोभला विक्राळ, विक्राळ म्हणजे नरसिंह अवतार. असे पाच अवतार निळोबाराय प्रथम चरणातून सांगतात. दुसऱ्या चरणात निळोबाराय सांगतात की या भगवंताला भक्त हे अत्यंत प्रिय आहे आणि त्या भक्तांचे काम करण्यासाठी तो सदा अविश्रांत विटेवरती उभा आहे. भक्तप्रिय प्रियोत्तम सदा अविश्रम दासाविसी. तिसऱ्या चरणामध्ये निळोबाराय भगवंताचे तीन अवतार सांगतात. फरशधारी धनुर्धर स्वरूप सुंदर गोपवेशी. फरशधारी ज्याच्या हातात फरश आहे, परशु आहे, कोणता अवतार? परशुराम अवतार. फरशधारी धनुर्धर ज्याच्या हातात धनुष्य आहे, कोणता अवतार? राम अवतार. फरशधारी धनुर्धर स्वरूप सुंदर गोपवेशी, बरोबर कृष्ण अवतार. असे तीन अवतार निळोबाराय तिसऱ्या चरणातून सांगतात. अगोदरचे पाच, आत्ताचे तीन, किती झाले पाच आणि तीन? मुलांना किती झाले पाच आणि तीन? सर्वांनी सांगा मोठ्याने, किती झाले? राहिले किती? मग ते शेवटचे दोन अवतार निळोबाराय शेवटच्या चरणातून सांगतात. निळा म्हणे बौद्ध कलंकी, बौद्ध आणि कलंकी, निळा म्हणे बौद्ध कलंकी धरी नेटकी रूपी ऐसी. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ होता की आत्ताचा काळ चांगला. आणि या प्रश्नाचं उत्तर कोणी सहज देऊ शकेल की पूर्वीचाच काळ चांगला होता.
बघा, चार पाच म्हातारे माणसं जर गप्पा मारीत बसले, सहज म्हणतात आताच काही खरं नाही, पूर्वीचाच जमाना चांगला होता, पूर्वीचीच लोक चांगली होती, पूर्वीचीच माणसं चांगली होती, पूर्वी एकमेकाचा आदराचा प्रेमाचा धाक होता, मान मर्यादा होती, श्रद्धा होती, प्रेम होते, विश्वास होता. पण आता आता प्रेम राहिले नाही का, श्रद्धा राहिली नाही का, विश्वास राहिला नाही का, मान मर्यादा राहिली नाही? अहो, पूर्वीची सून डोक्यावरून पदर खाली पडू देत नव्हती, पदर पदर बचत गट नाही. तुम्ही नका घेऊ आता पटापटा, मी मी आता सांगतच नाही. हे पदर बिदर सगळं पूर्वी होतं, आता नाही. आताचा जमाना बदलला, आता फॅशनचा जमाना आला. याचा अर्थ फॅशन करू नये या मताची मी मुळीच नाही. बदलत्या जमान्यानुसार माणसानंही बदललं पाहिजे, फॅशन माणसानं केलीच पाहिजे, पण त्या फॅशनलाही काहीतरी लिमिट असावं. कारण आजकालची दुनिया ही फॅशनच्या नावाखाली नागवी होत चाललेली आहे. एक गीतकार फार सुंदर वर्णन करतात. छोड़ के दुनिया, छोड़ के दुनिया तंग पुराना, क्यों बेढंगी हो गई। छोड़ के दुनिया तंग पुराना, क्यों बेढंगी हो गई। ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई। ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
अरे ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई. ऐसा निकला फैशन देखो दुनिया नंगी हो गई.
देखो हळूहळू ताल देखो फैशन की बलहारी, नंग धड़ंग है नर और नारी. आई आशिक और हसीना, नंगी बाहें खुला सीना. मर्द ने अपनी मूछ मुंडाई, औरत ने चोटी कटवाई, मर्द भी अपनी बाल बढ़ाए, औरत जैसा नजर आए. वाह वाह. होना पड़ेगा इसका भाई, खूब चला है ये इसका. लोग हंसे से हासिल सब है, नंगे एक हनुमान सब है.
नंगे का सब है, नंगे का सब है.
पूर्वीच्या काळी आई वडील लग्न जमवायचे, आई वडील लग्न जमवायचे आणि मुलं मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. बरोबर आहे की नाही? खरं सांगा टोपीवाले बाबा, तुम्ही पोरगी पाहायला गेले होते का? नव्हते गेले. पूर्वी आई वडीलच लग्न जमवायचे, आई वडील लग्न जमवायचे, मुलं मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. पण आता आता तसं राहिलं नाही. आता मुलं मुली लग्न जमवतात आणि आई वडील गुपचूप लग्नाला उभे राहतात. एवढंच नाही, मुला मुलींचं लग्न झालेलं आई बापाला पार दोन महिन्यांनी समजते, सहा महिन्यात तर इकडे यांचा घटस्फोट. ही आत्ताची परिस्थिती, हा हे आत्ताचा काळ. म्हणून आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला होता, पूर्वीचीच माणसं चांगली होती, पूर्वीचाच समाज चांगला होता, म्हणून पूर्वीचाच काळ चांगला होता. कोणता काळ चांगला होता? मोठ्याने सांगा सर्वांनी, कोणता काळ चांगला होता? पूर्वीचाच काळ चांगला होता, असे आपले म्हणणे आहे. आता यावर हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, टीव्ही स्टार कीर्तनकार शिवानीताई महाराज चाळक यांचे काय म्हणणे आहे ते आपण पाहू. विठ्ठला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. बघा, मी तुम्हा सर्वांना रामकृष्ण हरी म्हणायला सांगितले, सांगितले की नाही? सांगितले. आपणही सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले, म्हणाले की नाही? म्हणाले की नाही? म्हणाले. पण मला सांगा, हे महाराज रामकृष्ण हरी म्हणाले का? म्हणाले का? मग आता हे महाराज जर रामकृष्ण हरी म्हणाले असते तर यांच्या तोंडाला काय विंचू चावला असता? पण नाही, असं नाही म्हणू दे. महाराजांनी निळोबरायांचा अभंग घेतला आणि अभंगाचा सरळ सरळ भावार्थ सांगितला. आणि महाराज म्हणाले की निळोबरायांनी आजच्या अभंगात भगवंताच्या दहा अवतारांचे वर्णन केलेले आहे. आणि त्यानंतर महाराजांनी सांगितले, आज कीर्तन जुगलबंदीसाठी दोन विषय आहेत. पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? आणि त्यापैकी महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. बरोबर ना? बरोबर ना? आता थोडस ध्यान देऊन ऐका. मला सांगा, जिथे पाणी कमी आहे, जिथे पाणी कमी आहे तिथे जास्त गवत उगवते की जिथे पाणी जास्त आहे तिथे जास्त गवत उगवते? बरोबर, जिथे पाणी जास्त आहे तिथे गवत जास्त उगवते. जिथे रोग कमी असतात तिथे जास्त दवाखाने असतात की जिथे रोग जास्त आहे तिथे जास्त दवाखाने असतात? बरोबर, जिथे रोग जास्त तिथे दवाखाने जास्त. जिथे अधर्म नाही, ध्यान देऊ नाही का, जिथे अधर्म नाही तिथं देव अवतार घेतो की जिथे अधर्म जास्त वाढला तिथं देव अवतार घेतो? जिथे अधर्म जास्त वाढला तिथं देव अवतार घेतो. म्हणजे अधर्म वाढला की देव अवतार घेतो. बरोबर? बरोबर ना पुरुष मंडळ? अधर्म वाढला की देव अवतार घेतो. म्हणजे ज्या काळामध्ये जास्त अधर्म वाढला त्या काळामध्ये देवाला जास्त अवतार घ्यावे लागतात. बरोबर? आणि देवाचे पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे. कोणत्या काळात जास्त अवतार आहे? कोणत्या काळात जास्त अवतार आहे? पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे. मग ज्या अर्थी देवाचे पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे त्या अर्थी पूर्वीच्या काळात जास्त धर्म वाढलेला होता. बरोबर?
बरोबर ना? मग मला सांगा, असा अधर्म वाढलेला पूर्वीचा काळ चांगला आहे का? चांगला आहे का? नाही. मग कोणता काळ चांगला आहे?
हे हरी जय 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 हरी जय।